नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna या रेसिपीजमध्ये. आज तुम्ही बघू शकता मी माझ्या घरच्या आंब्यांच्या कैऱ्या तोडून आणलेल्या आहेत. या कैऱ्यांपासून आज आपण एक आगळी वेगळी अशी रेसिपी करणार आहोत. तर कैऱ्या आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत आधी. तर तुम्ही बघू शकता मी खूप साऱ्या कैऱ्या आणल्या आहेत. तर आता या मोकळ्या पाण्यामध्ये टाकून आपण धुवून घेणार आहोत. तर कुठलीही रेसिपी करायच्या आधी कैऱ्या कमीत कमी आपण तासभर तरी पाण्यात ठेवणार आहोत, जेणेकरून कैऱ्याची साल लवकर निघते व कैरी कुठल्याही प्रकारे पाण्यात टाकल्यामुळे असल्यामुळे ती लूज होत नाही. तर आपण स्वच्छ पाण्याने त्या कैऱ्या धुवून घेणार आहोत. वरचे त्याचे देठं देखील काढून घेणार आहोत, जेणेकरून त्याच्यामध्ये निघणारा चीक हा सर्वपणे निघून जाईल व कैरी छान स्वच्छ अशी होईल. तर याच्यापासूनच आज आपण दोन रेसिपी बनवणार आहोत. तर तुम्हाला आज मी पहिली रेसिपी दाखवत आहे. त्याच्यातून आपण नेहमीचा घरगुती वापराचा पदार्थ असा करणार आहोत. पदार्थ नाही म्हणता येणार, घरगुती वापरायची पावडर बनवणार आहोत. तर आपण त्याची सर्व याची देठं काढून घेणार आहोत. अगदी आपल्याला रोजच्या वापरात लागणारी याच्यापासून आपण पावडर बनवणार आहोत. तर आता आपण याची साल काढून घेणार आहोत. व आपल्याला सध्या सालीचाच उपयोग करायचा आहे, त्याच्यामुळे आपण कैरी सालून एक साईडला ठेवणार आहोत. तर आपण आता तर अशा पद्धतीने आपण आता सर्व साल काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आता आपण सर्व कैऱ्यांची साल काढून घेतलेली आहे. तर आतून आपण जी पावडर बनवणार ती या सालीपासूनच बनवणार आहोत. तर आता आपण ही साल उन्हामध्ये नेऊन वाळत घालणार आहोत. तर आता पूर्ण दिवस आपण ही उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपली साल अगदीच छान अशी वाळलेली आहे. तर आपण ही सर्व साल आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याची पावडर करून घेणार आहोत.
तर तुम्ही बघू शकता, तर आंब्याच्या सालीचा असा उपयोग तुम्ही आज आधी बघितला आहे की नाही ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही बघू शकता आपली छान अशी पावडर तयार झालेली आहे. तर आता आपण ही चाळणीच्या साहाय्याने चाळून घेणार आहोत, जेणेकरून ती अगदीच बारीक पावडर आपल्याला अशी मिळेल. तर तुम्ही बघू शकता मी चाळणीच्या साहाय्याने चाळून छान अशी पावडर तयार केली गेली. तर आता पण मी तुम्हाला याच पावडरीने हा माझा तांबे घासून दाखवणार आहे. तर आमच्याकडे बेसिंग नसल्यामुळे आम्ही बाहेरच भांडे वगैरे घासतो. तर तुम्हाला मी दाखवते घासून. तुम्ही बघू शकता तांब्या कसा आहे, तर घासल्यानंतर तो कसा होतो. तर आता आपण पावडर लावून अगदी घसून घसून ही पावडरने हा तांब्या घासून काढणार आहोत. तर तुम्ही बघू शकता किती छान असा याचा वापर होऊन आपला तांब्या निघत आहे. मी याच्यामध्ये सध्या दुसरे काही टाकलेले नाही आहे. तुम्ही याच्यामध्ये थोडीशी निरमा पावडर टाकली तरी चालेल. तर तुम्ही बघू शकता किती छान आणि सुरेख असा आपला तांब्या निघाला आहे. तरी देखील आता मी परत एकदा घसणीच्या साहाय्याने हा परत एकदा अजून छान असा घासून काढणार आहोत. आधी पावडरने मग घसणीने घासलं आहे. तर ह्या पावडरमध्ये आपण थोडीशी निरमा पावडर घातली तर जो साबणाने घासण्याचा ताण आला, घसणीने घासायला लागला, ते सुद्धा आपल्याला घासायला लागणार नाही. किंवा या पावडरलाच घसणी लावून घासलं तरी तांबे अगदी छान आणि सुरेख असा निघतो. तर तुम्ही बघू शकता, तर आंब्याच्या सालीचा वापर करून आपण पितळाची भांडी किती छान आणि सुरेख अशी काढू शकतो. तर तुम्ही देखील असा उपयोग नक्कीच करा. माझी आयडिया तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद.